बार्शी तालुक्यातील तुर्कपिंपरी येथील सिंह ओरडत असलेला व्हिडिओ बनावट, वनाधिकारी शिदोडकर यांची माहिती. दिनांक 6 जून 2025 रोजी बार्शी तालुक्यातील मौजे तुर्कपिंपरी येथील एका तरुणाने इंस्टाग्रामवरून एक व्हिडिओ बनवून तो एडिट केला व अंधारात झाडीमध्ये सिंह ओरडत असल्याचे ऐकू येत असतानाचा व्हिडिओ तयार करून तो व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यामुळे सदर परिसरात घबराट पसरली. साखर कारखाना प्रशासनाने सदर व्हिडिओ वनपरिमंडल अधिकारी धनंजय शिदोडकर यांना पाठवला. त्यानंतर वनाधिकारी हे तपास पथकासह जागेवर जाऊन पाहणी केली असता कोठेही वाघाचे किंवा सिंहाच्या पायाचे ठसे दिसून आले नाही. तसेच व्हिडिओमधील आवाज सिंहाचा असल्याचे वन अधिकाऱ्यांना संशय आला व व्हिडिओ बनवणाऱ्या बद्रुद्दीन अन्सारी या तरुणाची सखोल तपासणी सुरू केली, पण तो गुन्हा मान्य करीत नसल्याने त्याला बार्शी येथे पुढील चौकशीसाठी नेण्यात आले. पुढील चौकशीसाठी त्याला ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आणून अधिकची चौकशी केली असता त्याने सदर व्हिडिओ एडिट केल्याचे कबूल केले. सदर घटनेच्या अनुषंगाने नागरिकांनी कोणत्याही अफवेला बळी पडून घाबरून जाऊ नये, असे आवाहन धनंजय शिदोडकर, वनपरिमंडल अधिकारी वैराग यांनी केले आहे. तसेच कोणीही अफवा पसरू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल, असेही त्यांनी सांगितले. या कारवाईमध्ये बालाजी धुमाळ, वनरक्षक पानगाव, सिद्धेश्वर जाधव, वाहनचालक, शहाबाज मुल्ला, वाहनचालक यांनी सहभाग नोंदवला. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने वनविभागाला सहकार्य केले. सदर कारवाई अजित शिंदे, सहाय्यक वनरक्षक सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आली.
इधर इधर देख, हाँ.
नाम बोल.
मेरा नाम बदरुद्दीन है. मैं फेक वीडियो कभी नहीं बनाऊंगा, माफ़ी मांगता हूँ.
सोशल मीडिया पे अपलोड
सोशल मीडिया पे कभी वीडियो वगैरह नहीं डालूंगा.